आणि म्हणून राहुल गांधींनी या संदर्भात ही भूमिका व्यक्त केली ही भूमिका सत्य आहे निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं वागतं अतिशय मोनोपल्ली सत्ताधारी पक्षाला सत्ताधाऱ्यांना भारतीय जनता पार्टीला मदत व्हावं असं धोरण त्यांचं आहे की गेंड्याच्या कातडीचं सरकार आत्ताच्या घडीला आहे जो मंत्री रमनी खेळताना दिसतो त्यालासुद्धा संरक्षणे सरकार देतं या सरकारलाच लाज राहिलेली नाही शरम राहिलेली नाही हल्ला केला असा दिसतोय कारण जी घटना घडली आठवड्याभरापूर्वी त्याची आरोपी सगळे अटक झाले होते गाव सगळे एकोप्याचं आहे मी त्या गावातल्या काही लोकांना संपर्क केलेला काल हिंदूंना केलेला मुस्लिमांना सुद्धा केलेला गाव एकोप्याचा असताना परवाच्या दिवशी काही नेते गेले उत्साही आणि या ज्या पद्धतीनं भाषण केलं तसं त्या गावाची ती परंपरा नाही आहे तसं असताना जाऊन काही लोकांनी हे केलं आणि काल अचानक बाहेरील बाजार होता गावातला बाहेर गावं होऊन आलेले दोन चारशे लोकांनी त्या गावामध्ये उन्माद मांडला सगळा अक्षरशः गावातल्या लोकांची साथ असेलच कारण गावातल्या लोकांच्या साथ असल्याशिवाय बाहेरचे लोक असं काही करू शकत नाही परंतु विषय संपलेला असताना उकरून काढला गेला आणि त्याला सत्ताधारी पक्षाच्या लोकांची भाषणं कारणीभूत आहे जे कोणी एक स्टेटस ठेवलं होतं एका मुलाने स्टेटस ठेवलं होतं हे स्टेटस या घटनेशी संबंधित तसं नव्हतं म्हणता येईल जी घटना कुठेतरी उत्तर प्रदेशमध्ये घडली त्याच्या संदर्भात त्यांनी स्टेटस ठेवलं होतं आणि त्याच्यावरून एवढा मोठा उन्माद आणि मी आम्ही नेहमी नेहमी सांगतो की निवडणुका जवळ आल्या की अशा पद्धतीनं हिंदू मुस्लिम दंगला दंगली घडवण्याचं षडयंत्र यांचं असतं <coughs> दुर्दैवानं पोलीस याला बळी पडतात कारण परवा असे सगळे माथे भडकाव भाषण झाल्यानंतर काल गावात योग्य बंदोबस्त असायला पाहिजे होता परंतु हा ठेवला गेला नाही परिणामी दंगल घडली यवतगाव तसं पाहायला गेलं तर असं दंगलीसाठी किंवा जातीयवादासाठी बिलकुल याची ओळख नाही आहे मी सगळी माहिती घेतली कोणीतरी जाणीवपूर्वक कोणीतरी काय म्हणजे जे सत्ताधारी लोक आहेत त्यांनीच जाणीवपूर्वक ही दंगल घडवलेली स्पष्टपणे दिसतं आहे बरोबर आहे त्याला काय आम्ही सुद्धा कित्येक वेळेस बैठकांमध्ये वेगवेगळे बसलेले असताना त्यांचे वक्तव्य ऐकलेले आहेत शिंदेच्या विषयी काय भावना होती त्यांची सद्भावना म्हणता येईल त्यांना काय होती माहिती आणि शिंदेना सुद्धा या गोष्टी माहिती आहे परंतु आता आडलेले नडलेले एकत्र झालेले आहेत एकमेकांचे जवळचे आहेत ते पण मला तर जास्त त्याचं ज्ञान नाही मला काय तिथला स्थानिक विषय आपल्याला काय जास्त त्याच्यात हे काय असत्य असं म्हणता येणार नाही हे सत्यच आहे एकनाथ खडसे साहेब सातत्यानं हानी ट्रॅप विषयी बोलायला लागल्यानंतरच ला रोहिणी खडसेंचे जे पती आहेत खेवलकर यांच्याविषयी ट्रॅप लावला पोलिसांना एवढं ट्रॅप इथं कोट्यवधी रुपयाचे येत त्या अदानीच्या बंदरामधून कोणी बघत नाही त्याला गावोगाव आता सगळं पोहोचलेलं आहे जे काय पकडलं गेलं ते कोकेन असेल ड्रग्ज असेल तिथं दाखवलं गेलं दोन ग्रॅम दोन बिंदू झिरो जु, झिरो सेवन काहीतरी दोन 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 नहीं, नहीं, आता दोन बिंदू दोन पॉईंट वर जास्त असतं म्हणून गुन्हा वेगळा दाखल होतो दोनच्या आतमध्ये असल्यावर गुन्हा सिरियस दाखल होत नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं आयडिया वापरल्या जातात मला असं वाटतं रोहिणी खडसे बोलतात हे सत्य बोलतात हो येत ना नाही सामील असं पण त्यांच्या बंदरातून येतात ना त्यांनी जे बंदर आहे गुजरात तिथूनच सगळ्यात मोठं येतं आपल्याकडे आफीन असेल पोखेन असेल वगैरे ड्रग असेल हे सगळ्यात जास्त त्या बंदरातून येतात थोडक्यात गुजरातमधून थो येतात मोठ्या प्रमाणात पण जनरली बढत्या होत असताना एक नियम असा आहे की जिथं तो आहे तिथं त्याला राहता येत नाही कारण कधी कधी त्यांनी एखादी फाईल केलेली असते ती त्याच्या वरिष्ठाकडे जात असते आणि आता तोच वरिष्ठ झालेला असेल तर त्यांनी केलेल्या सगळ्या गोष्टीला तो मान्यता देऊ शकतो एक सरकारी जनरली नियम आहे की जिथं त्याची बद बढती झाली तिथं त्याला राहता येत नाही परंतु कौशल्य विकास विभागात अशा पद्धतीनं माझ्या माहितीप्रमाणे मोठ्या अधिकाऱ्यांच्या एक्केचाळीस का बेचाळीस बदल्या झाल्या त्यातल्या बेचाळीसपैकी एक्केचाळीस तिथल्या तिथंच ठेवल्या गेलेले आहे हे तर आत्ता पण कधीच कोणत्या खात्यात झालेलं नाही पण कौशल्य विकासमध्ये झाले त्याला निश्चित विरोध आम्ही नोंदवलेला आहे त्याला आम्ही विरोध करतोय ठीक आहे बदल्या करा बढत्या करा परंतु मग बढत्या केल्यानंतर त्यांना दुसऱ्या ठिकाणच्या दुसऱ्याच्या अधिकाऱ्यांना तिथं आणा ना महाराष्ट्र अन्य आणि अधिकारी आहेत त्या विभागात हे बा हेमंत करकरे यांचं बलिदान झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सव्वीस आता याच्यामध्ये सरकार म्हणून जी काही जबाबदारी दिली ती त्यांनी पार पाडलेली हे आपण मानलं पाहिजे आणि हे मानलं असताना जर कोणी त्याचा छळ केला असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे सबकाने आरोप कोणत्या अँगलने केला मला त्याची माहिती नाही परंतु निश्चित मालेगावच्या प्रकरणामध्ये मा हेमंत करकरे हे, कर हे तपास अधिकारी होते म्हणजे मुख्य होते का नव्हते मला माहिती नाही पण एक कोणत्या तरी त्याच्या तपास अधिकारी होते आणि त्यावेळेस एक प्रिडिक्शन चुकीचं करण्याचा प्रयत्न त्या काळात झालेला होता आणि म्हणून एखाद्या वेळेस सरकारच्या मनासारखं नाही केलं म्हणून सरकारने एखाद्या छळ केलेला असू शकतो असं छळ करणं चुकीचं आहे एकतर दहा दिवस मंदिर बंद आहे आणि कोणत्याही गोष्टी मूर्तीच्या किंवा अन्य करायच्या तर त्याची पवित्रता असते मला त्याच्यातलं डिटेल्स माहिती नाही परंतु अशी पवित्रता जपण्यासाठी गुप्तता हे ठेवावं लागते कारण जनतेचा भाविकांचा भावनेचा मुद्दा असतो हा त्याच्यामुळं जनरली या सगळ्या गोष्टी फार काही उघडपणी केल्या जात नाही परंतु आता तलवारच नाही तलवारच का काढली किंवा गेली हे काही याला उत्तर नाही आहे पण आत्ता मला फोन आलेला तिथनं की सगळे लोक उपोषणाला धरणे धरण्यासाठी बसलेले आहेत ते प्रशासनानं चुकून जर राहिले असेल तर प्रशासनाने पुन्हा एकदा सगळ्यांची माफी मागून मला असं वाटतं ज्या ठिकाणी ज्या ज्या वस्तू होत्या त्या त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्यावर ठेवल्या पाहिजे लावल्या पाहिजे व्यवस्थित हे केलं पाहिजे असं मला वाटतं निश्चित तसं व्हावं अशी अपेक्षा आहे हे पण त्यांनी पुराव्याचं स्पष्ट केलं आहे महाराष्ट्राचं सगळ्यांनी स्पष्ट केलेलं आहे कशा पद्धतीनं मतदान वाढलं आणि कशा पद्धतीनं ते झालं आणि आता बिहारमध्ये सुद्धा तसंच करण्याचा भारतीय जनता पार्टीचा किंवा निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी काही वेगळं मानायची काही गरज नाही एकच येते आणि म्हणून बिहारच्या निमित्तानं पुन्हा एकदा अशा प्रयत्न करण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे आणि म्हणून राहुल गांधींनी या संदर्भात ही भूमिका व्यक्त केली ही भूमिका सत्य आहे निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं वागतं अतिशय मोनोपल्ली सत्ताधारी पक्षाला सत्ताधाऱ्यांना भारतीय जनता पार्टीला मदत व्हावं असं धोरण त्यांचं आहे सदावरते काय एवढं त्यांनी <laughs> राज साहेब किंवा उद्धव साहेबांवर बोलणं फार बोलावं असं मला नाही वाटत सदावरच्या मी आता सांगितलं की गेंड्याच्या कातडीचं सरकार आताच्या घडीला आहे जो मंत्री रमि खेळताना दिसतो त्याला सुद्धा संरक्षण हे सरकार देतं या सरकारलाच लाज राहिलेली नाही शरम राहिलेली नाही विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं निश्चित या सगळ्या भूमिकेला विरोध केला काय आमच्या हातात आहे का राजीनामा किंवा राज्यपालाला राज्यपालाकडून ऑर्डर काढणं हे सत्ताधारी पक्षाच्या जातात ज्या पाहिजे त्या भूमिका रस्त्यावर आंदोलनं केली आम्ही सभागृहात विषय मांडले रोज तुमच्या माध्यमातून विषय मांडतो आणि त्याच्यामुळे विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं ताकदीनं काम करतो असं नाही सत्ताधारी गेंड्याच्या कातडीचे झाले आधीचे सत्ताधारी संवेदनशील होते आताचे सत्ताधारी संवेदनशील नाही त्यांना काय वाटलं मला सांगा मुख्यमंत्री काय करतात दररोज काय भूमिका घेतात नाराजी तीव्र नाराजी कारवाई करू तीव्र कारवाई करू सहन केलं जाणार नाही माफी नाही याच्याशिवाय काय कारवाई काहीच नाही ना आणि म्हणून एकीकडं मुख्यमंत्री फार मोठ्या साधन सुशितेच्या गोष्टी करतात पण त्यांचे मंत्री काय करतात सभागृहात्रम्मी खेळतात नोटाचे सिगरेट ओढत नोटाचे बंडल घेऊन इथं बसतात एक बार चालवतो हे प्रकार आता महाराष्ट्रात आधी असे लाज नसणारे शरम नसणारे मंत्री आधी होते का तर त्यावेळेस आपल्याला माहिती आहे ना शिवाजीराव पाटील निलंगीकरण नुसता आरोप झाला मुलीच्या मागच्या प्रकरणात तर त्यांनी राजीनामा दिला होता दिला होताच ना आता तर किती आरोप रोज होतात यांनी तर महाराष्ट्र लुटायला सुरुवात केली एवढ्या सगळ्या गोष्टी विरोधी पक्ष मांडतो यांच्या परिणामात जनता याला योग्य तो उत्तर देईल हे आपल्या पोलिसांचा अपयश आहे संभाजीनगरचे पोलीस अतिशय गैरव्यवहारात गुंतलेले जबाबदारीने आरोप मी करतो सुस्तावलेले आहेत दिवसाढवळ्या खून पडतात ड्रग्स व्यवसाय चालू आहे जुगाराचे अड्डे चालू आहे पोलीस कशात गुंतलेले वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे तर याची जागा ताब्यात घेऊन दे त्याची जागा ताब्यात घेऊन दे सत्ताधारी पक्षाने केलेले गुन्हे त्याला लपवा त्यांना कारवाई नाही करायची विरोधी पक्षाच्या एखाद्याने केले तर त्याला ताबडतोब कार त्याच्यावर काही जास्त आरोप नसताना त्याच्यावर तीव्र कारवाई करायची याच्यात पोलीस संभाजीनगरच्या आत्ताच्या घडीला गुंतलेले स्पष्टपणे दिसतात आम्हाला नगरचा पोलिस येऊन इथं कारवाई करतो नाकवार टिचून तर आपल्या इथल्या पोलिसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे